मित्रांनो, राज्यामध्ये माझा लाडका भाऊ योजना सुरू करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये युवक वर्ग आपलं शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येनं नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्यानं व्यवसाय सुरू करणं अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या समस्येमुळं युवक वर्गामध्ये बेरोजगारीचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी या येत आहेत. विशेषतः यामध्ये बारावी पास तसेच विविध ट्रेडमधील I T I pass तसेच पदविकाधारक तसेच पदवीधारक आणि पदव्युत्तर युवकांचा यामध्ये समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधणारा जो दुवा असतो त्या दुव्यांचा अभाव असल्याकारणानं युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणं कठीण होत असल्याचं निदर्शनास येत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माझा लाडका भाऊ योजना नेमकी काय आहे, या योजनेचा शासन निर्णय नेमका काय आहे, तसेच महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या विभागामार्फत ही योजना राबवली जाणार आहे, त्याचबरोबर कोणत्या युवकांना या योजनेचा फायदा हा घेता येणार आहे, तसेच या योजनेसाठी पात्रतेच्या अटी काय आहेत, या योजनेअंतर्गत प्रशिक्षणाचं स्वरूप काय असणार आहे, तसेच प्रशिक्षणाअंतर्गत एकूण किती विद्यावेतन म्हणजेच पैसे मिळणार आहेत, याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळं व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आता मित्रांनो, जास्त वेळ न घेता सुरू करूयात व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही राबवली जाणार आहे. मित्रांनो, या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक हे जोडले जाणार आहेत. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव हा प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल, तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारं मनुष्यबळ कार्य हे प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक हे विभागाच्या संकेतस्थळावर स्वतः या ठिकाणी नोंदणी करणार आहेत. तसेच मित्रांनो, बारावी पास, I T I, पदविकाधारक, पदवीधारक आणि पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता असणारे युवक या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी पात्र असणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमकी उमेदवाराची पात्रता काय असणार आहे ते आपण या ठिकाणी बघूया. मित्रांनो, उमेदवाराचं किमान वय हे अठरा वर्ष व किमा कमाल वय हे पस्तीस वर्ष असावं. उमेदवाराचं शैक्षणिक पात्रता ही बारावी पास, I T I, पदविकाधारक, पदवीधारक तसेच पदव्युत्तर पदवी असावी. तसेच उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा.
त्याचबरोबर उमेदवाराची आधार नोंदणीही झालेली असावी. तसेच उमेदवाराचं बँक खातं हे आधार संलग्न केलेलं असावं आणि उमेदवारानं कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. तसेच जे विद्यार्थी सध्या शिकत आहेत अभ्यास ते या योजनेसाठी पात्र नाही आहेत. ओके, जसं संकेतस्थळ चालू होईल मित्रांनो तशी संकेतस्थळाची लिंक ही तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येईल. मित्रांनो, आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापना उद्योग महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्याचे प्रशिक्षण हे देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत कार्य प्रशिक्षणाद्वारे कुशल तसेच अर्धकुशल प्रकारचं प्रत्यक्ष प्रशिक्षण हे देण्यात येणार आहे. मित्रांनो, सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा सहा महिन्यांचा असणार आहे. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देखील देण्यात येणार आहे. मित्रांनो, प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचं विहित नमुन्याचं प्रमाणपत्र देखील देण्यात येणार आहे. आता मित्रांनो, नेमकं विद्यावेतन हे कशा पद्धतीचं असणार आहे त्याचं आपण या ठिकाणी चर्चा करूयात. मित्रांनो, जे उमेदवार बारावी पास असणार आहेत त्यांना प्रति महिना सहा हजार रुपये एवढं विद्यावेतन मिळणार आहे आणि जे उमेदवार I T I धारक आहेत किंवा पदविका धारक आहेत त्यांना आठ हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे. तसेच जे उमेदवार पदवीधर आहेत आणि पदव्युत्तर पदवीधर आहेत त्यांना दहा हजार रुपये प्रति महिना विद्यावेतन मिळणार आहे. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीचं स्वरूप मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि तुमच्या काही शंका असतील तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या शंकांचं समाधान हे नक्कीच केलं जाईल. धन्यवाद.